वक्रतुंड महाकाय सर्व कोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्ते फ्रेंड्स, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज होता शेवटचा गुरुवार, म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील उद्यापनाचा दिवस. त्यासाठी मी हा माझा मी कशा प्रकारे माझ्या घराची पूजा मांडली व उद्यापन केले त्याचा व्हिडिओ खास मी घेऊन आली आहे. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करीत जा, शेअर करीत जा, सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. तर आपण पुढे वळूया की मी आज सकाळीच स्वच्छ स्नान करून देवपूजा केली व पूजेची सामग्री सर्व साहित्य काढून घेतले. नंतर छोटासा मी देवीच्या मूर्तीसाठी हार बनवला होता. तो खूप गोंडस प्रकारे देवीच्या गळ्यात दिसत होता, त्याच्यामुळे खूप असे प्रसन्न वातावरण असल्यासारखे वाटत होते. नंतर मी विधिवत सगळे पूजाविधी केले आहे. कशा प्रकारे पूजा मांडायची ह्याचा व्हिडिओ मी डिटेलमध्ये अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलाच आहे, त्यानुसार तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच पहा. नंतर मी अगोदर पाट ठेवून दीप प्रज्वलित केला, दीप दिव्याची पूजा केली, कारण की कोणत्याही पूजेमध्ये अगोदर दीप प्रज्वलित करायचा असतो, त्याची पूजा करायची असते. नंतर बाकीची आपली पूजा मांडणी तिथे मांडायची. नंतर मी पीस अंथरून त्याच्यावरती तांदूळ टाकले व कलशाचे तिलक करून त्याच्यावरती आंब्याचा डहाळा व नारळ ठेवून कलश स्थापित केला. कलशामध्ये आपल्याला सुपारी, एक रुपयाचे नाणे व तुम्हाला दुर्वा आघाडा भेटला तर तुम्ही त्यात घालू शकता, पण मला भेटला नाही म्हणून मी नाही घातला. कलशाचे पूजन झाल्यानंतर मी कलश स्थापित केला. नंतर लक्ष्मी मातेची मूर्ती ही स्था हळदी कुंकू लावून स्थापित केली व बाकीची पूजाविधी मी अगोदरच्याच व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलं आहे की आपल्याला ह्या पूजेमध्ये कोणते कोणते सामग्री लागतात व कशा प्रकारे. आज मी खास उद्यापनासाठी हा व्हिडिओ घेऊन आले आहे, कारण की ब बऱ्याच महिला माता भगिनींचे प्रश्न पडलेला, काही काहींनी आज उद्यापन केले नाही, काही काहींनी तिसऱ्या गुरुवारीच केले आहे, असे बऱ्याच जणींचे झाले आहेत. त्या पण उद्यापन हे शेवटच्या गुरुवारीच झाले पाहिजे, कारण की लक्ष्मी मातेचा मार्गशीर्ष महिन्याचा महिना असतो, त्याच्यामुळे उद्यापनही त्याच महिन्यात झाले पाहिजे. कार्तिक महिन्यानंतर अमावस्या येते तेव्हापासून मार्गशीर्ष महिना चालू होता. मार्गशीर्ष महिना हा पूर्ण देवाधिकाचा महिना समजला जातो, कारण की मार्गशीर्ष महिन्यामध्ये दत्त जयंती येते, परत आपल्याला चंपाषष्ठी षष्ठी येते, परत दिवे पाजळायचे असतात, खंडोबाची यात्रा येते. हे सर्व आपल्याला मार्ग देवाधिकाचा महिना, आपल्या कुलदैवतांची सेवा करण्याचा महिना मार्गशीर्ष महिना असतो.
मार्गशीर्ष महिन्यातील हा शेवटचा गुरुवार होता, पण त्या दिवशी सफला एकादशी आल्यामुळे बऱ्याच महिला भगिनींचे असे झाले की एकादशीला उद्यापन करायचे का नाही, पण हो करायचे आहे उद्यापन, कारण की मार्गशीर्ष महिन्यातील आता हा शेवटचा गुरुवार राहिला आहे. कारण की आपल्याला जर सुतक असले तरच आपल्याला त्या गुरुवारी उद्यापन करता येत नाही, नाहीतर बाकी काही अडचण नसली तर आपल्याला त्याच गुरुवारी, शेवटच्याच गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचे असते. अमावस्या सोमवारी आहे, त्याच्यामुळे गुरुवारचे आपल्याला उद्यापन करून घ्यायचे आहे. मी आज साडेसहाच्या दरम्यान मी उद्यापन केले आहे. सकाळची पूजाविधी झाल्यानंतर धूप आरती केली, कथाचे कथाही वाचून घेतली. बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्याला हे सर्व करायचे होते. काही काहींना कामाने जमले नसेल तर त्यांनी पाचच्या नंतर ही पूजा मांडून उद्यापन आपल्याला साडेसहाच्या दरम्यान करायचे आहे. उद्यापनामध्ये आपल्याला एक सुवासीन म्हणा किंवा पाच कुवारी कन्यांचे पूजन करून आपल्याला उद्यापन करायचे आहे, प व्रताची सांगता करायची आहे. कारण की प्रत्येक वर व्रत करताना महालक्ष्मीचे असो किंवा पशुपतीचे असो, त्याची उद्यापन हे झालेच पाहिजे. उद्यापनाशिवाय सा उद्यापनाशिवाय सांगता होत नाही, म्हणून प्रत्येक व्रतामध्ये उद्यापन हे करावेच लागते. आम्ही आज एक सवासीन जेवू घातली आहे, कारण की पहिल्यापासून सासूबाई एक सवासीन जेवू घालतात म्हणून तीच प्रथा मी चालू ठेवली आहे, त्याच्यात खंडन पडून नाही दिले. हे व्रत केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्या इच्छा आकांक्षा सर्व आपण देवीपुढे मांडायच्या व अशा प्रकारे आपली व्रताची सांगता होते. आपल्याला चार गुरुवार पडो वा पाच गुरुवार पडो, शेवटच्याच गुरुवारचे उद्यापन करायचे असते. ते तेव्हा कोणताही कोणचीही तिथी व एकादशी असो नाहीतर काही असो, आपल्याला उद्यापन त्याच दिवशी करायचे. मी सकाळी सर्व यथासांग पूजाविधी करून घेतले. नंतर छानपैकी रांगोळी काढली देवीपुढे, हळदी कुंकाची रांगोळी काढली होती व नंतर मी हळदीचे लेपन केले, कारण की हळदीचे लेपन करणे ही लक्ष्मीस खूप प्रिय आहे. विष्णूचा व लक्ष्मी मातेचा हा महिना खूप पावन व पाक महिना आहे.
नंतर मी छानपैकी रांगोळी काढून घेतली. पहा किती छान रांगोळी दिसत होती. प लक्ष्मीचे पावलेही काढले होते व हळदी कुंकाचा वापरही केला होता, त्याच्यामुळे रांगोळीला खूप आकर्षकपणा आला होता. तुम्ही अशा प्रकारे नक्कीच रांगोळी काढा. मागच्या व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या सोम गुरुवारी वेगळ्या प्रकारे रांगोळी काढली होती हळदी कुंकाची, आज वेगळ्या प्रकारे काढली आहे. तुम्ही नक्कीच तोही व्हिडिओ पहा माझा, माझ्या यूट्यूबला नक्कीच भेट द्या.
श्री महालक्ष्मी महात्म्य गुरुवारची कहाणी. ओम श्री महालक्ष्मी देवे नम. श्री लक्ष्मीची कृपा आपल्या आपल्याला लाभावी, तिने आपल्या घरी सतत वास करावा, आपला संसार सुखासमाधानाने चालावा म्हणून अनेक भाविक भक्त श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. त्यांना उत्तम फळ मिळते. व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी करून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे असे सांगितले आहे. जर मार्गशीर्ष मासी जमले नाही तर कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रता गुरुवारपासून व्रत सुरू करावे व शेवटच्या गुरुवारी सांगता करावी. काही भाविक दर महिन्यात व्रत करण्याचे ठरवून सतत एक वर्ष हे व्रत चालू ठेवतात. या श्री लक्ष्मी व्रताचे नियम, पूजाविधी, कहाणी, आरती इत्यादी दिले आहेत. त्याप्रमाणे आपण सर्व विधी करावा. श्री लक्ष्मीच्या कृपेने सर्वांचे मनोरथ पूर्ण होतात ही श्रद्धा ठेवावी. जय श्री महालक्ष्मी देवी नमः. नंतर मी हळदीचे लेपन म्हणजे काय करायचे आपल्याला, ए स्वस्तिक देवापुढे एक काढायचे, आपण देवपूजा करतो तिथे एक, व आपल्या मेन दरवाजाच्या बाहेर तिथे दोन्ही साईडला दोन स्वस्तिक काढायचे आहे. हळदीमध्ये थोडेसे तूप घेऊन त्याचे लेपन आपल्याला करायचे आहे. नंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस उद्यापनाची तयारी केली मी. हे सर्व साहित्य मी उद्यापनासाठी काढले होते. एक सवाशीण मी उद्यापनामध्ये जेवू घातली, त्यासाठी तिची ओटी भरण्यासाठी पीस, तांदूळ, खोबरं, एक रुपयाचे नाणे, आपल्याला ओटीमध्ये जे साहित्य लागते ते व एक फळ कोणतेही असो. नंतर मी लक्ष्मी मातेला तांदळाची खीर खूप प्रिय आहे म्हणून आज तांदळाची खीर व चपाती, वरण भात, मेथीची भाजी हे नैवेद्यासाठी बनवले होते. व नंतर तांदळाची छानपैकी खीर करून घेतली. खूप चविष्ट खीर झाली, साजूक तुपामध्ये बनवली होती. त्याचा व्हिडिओही मी तुमच्याकडे शेअर करणार आहे की तांदळाची खीर कशा प्रकारे केली ती. खूप स्वादिष्ट खीर झाली. लक्ष्मी मातेला तांदळाची खीर खूप प्रिय आहे म्हणून मी तांदळाची खीर बनवली. साधा स्वयंपाक बनवला पण छान लाग झालता स्वयंपाक.
नंतर मी स पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर देवीसाठी ताट भरले. जे आपण देवीला नैवेद्यासाठी ताट ठेवणार आहे ते आपण कुणाला आपण स्वतःही खाऊ शकता, नाहीतर जी सवासीन येणार जेवायला आहे तिलाही देऊ शकता. पण मी मी माझ्यासाठीच ठेवले. मी ताट भरून देवीपुढे नैवेद्य दाखवला व बाकी देवी देवतांना नैवेद्य दाखवून घेतला व हे ताट मी देवीपुढे मांडून त्या पाणी फिरवले, कारण की कोणताही नैवेद्य ठेवताना आपल्याला त्याच्याकडे एकदा पाणी फिरवायचे आहे, पाण्याचा ग्लासही भरून ठेवायचा आहे नैवेद्य ठेवताना. म्हणून मी सर्व विधिवत सर्व पूजाविधी केले व उद्यापन माझे अशा प्रकारे साजरे झाले. ह्याच्यानंतर मी आमची एक सवाशीण आली व तिचे मान सन्मान करून मी तिची ओटी भरली व जेवण केले. अशा प्रकारे मी उपवास सोडला व माझे यशस्वीरित्या उद्यापन झाले. कसा वाटला व्हिडिओ मला नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला नक्कीच लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब नसेल केले तर सबस्क्राईब करा. Thank you for watching my video. Bye bye.